श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडवा म्हणजे नवीन मराठी वर्षाची सुरुवात आणि यावर्षी म्हणजे 2024मध्ये गुढीपाडवा हा 9 एप्रिलला आलेला आहे. गुढीपाडवा म्हणजेच 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त, अतिशय शुभ असा हा दिवस असतो आणि या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने, घरातील कर्त्या स्त्रीने काही कामे जी आहेत तर ती न विसरता न चुकता करायची आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरामध्ये धन संपत्ती सुख शांती या गोष्टी कायम राहतील आणि घरामध्ये सकारात्मकता येईल. काही कामे ही सकाळी उठल्यावर करायची आहेत, तसेच काही कामे तुम्हाला गुढी उभारण्यापूर्वी करायची आहेत आणि गुढी उतरवल्यानंतर सुद्धा आपल्याला काही गोष्टी या करायच्या आहेत. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. प्रथमच जर तुम्ही माझ्या चॅनलवरती आला असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घरातील कर्त्या स्त्रीने किंवा घरातील जी गृहलक्ष्मी आहे तर तिने गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचे आहे. सकाळी लवकरात लवकर उठून आपले स्नान वगैरे आटोपायचे आहे आणि सर्वप्रथम आपला जो उंबरठा आहे तर त्यावरती पाणी शिंपडायचे आहे. म्हणजे आपले जे पितर आहेत, आपले जे पूर्वज आहेत तर त्यांचे स्थान हे उंबरठ्यावर असते. आपण जेव्हा सकाळी उठल्याबरोबर उंबरठ्यावरती पाणी शिंपडतो तेव्हा आपले पूर्वज ते पाणी जे आहेत तर ते ग्रहण करतात आणि ते तृप्त होतात, ज्यामुळे आपल्याला पितृदोषाचा जो त्रास आहे तर त्याचा सामना करावा लागत नाही. आपले पूर्वज जर खुश असतील, ते आपल्यावरती नाराज नसतील तर आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा चांगल्या गोष्टी घडत असतात. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेरचा सर्व परिसर जो आहे तर तो स्वच्छ करायचा आहे. तसेच आपल्याला मुख्य दरवाजाचा उंबरठा हा सुद्धा ओल्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो झाडूने कधीही स्वच्छ करू नये. यानंतर तुम्हाला उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. उंबरठ्याला हळदीचे लेपन करताना हळद, त्यामध्ये थोडेसे गोमूत्र आणि थोडेसे तुम्ही अत्तर किंवा गुलाबजल सुद्धा मिक्स करू शकता आणि याचे लेपन आपल्याला करायचे आहे. आणि यानंतर आपल्याला मुख्य दरवाजामध्ये छान अशी सुंदर रांगोळी सुद्धा काढायची आहे. रांगोळी जर तुम्ही पांढरी काढत असाल तर त्यावरती आवर्जून हळदी कुंकू टाकायचं आहे किंवा तुम्ही कलरफुल ज्या रांगोळ्या आहेत तर त्याचा वापर सुद्धा रांगोळी काढण्यासाठी करू शकता. यानंतर आपण जे उंबरठ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे तर दोन्ही बाजूला लक्ष्मीची पावले किंवा स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे.
यानंतर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरती बरोबर मध्यभागी आपल्याला ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर त्यामध्ये 4 बिंदू आणि दोन्ही बाजूला 2-2 उभ्या रेषा ह्या सुद्धा काढायच्या आहेत. या रेषा काढताना त्या नेहमी खालून वरच्या दिशेने अशा पद्धतीने काढायच्या आहेत. बऱ्याच वेळेला ह्या रेषा आपण वरून खाली तर अशा काढतो, परंतु ही पद्धत चुकीची आहे. ह्या ज्या रेषा आहेत तर त्या आपल्या घराची प्रगती दर्शवतात आणि म्हणूनच घराची प्रगती ही नेहमी खालून वरच्या दिशेने असावी, म्हणूनच आपल्याला या रेषा काढताना खालून वरच्या दिशेने काढायच्या आहेत आणि आपल्याला अनामिकेने हे स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्याची मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला धूप दीपाने ओवाळायचे सुद्धा आहे. यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचे तोरण लावायचे आहे. आंब्याची पाने आणि त्यामध्ये झेंडूच्या फुलांचा वापर करून आपल्याला तोरण बनवायचे आहे. हे तोरण जर तुम्ही विशिष्ट पद्धतीने बनवले तर आपल्या घरातील बऱ्याचशा अडचणी कमी होतात, घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते. याचा एक इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे की आपण हे तोरण कसे बनवावे. तर अशा प्रकारे आंब्याच्या पानांचे तोरण सुद्धा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला लावायचे आहे. त्याप्रमाणेच या दिवशी तुम्हाला न चुकता सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. उगवत्या सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना तांब्याभर पाणी घेऊन त्यामध्ये आपल्याला एक लाल फूल टाकायचे आहे, थोडेसे कुंकू टाकायचे आहे आणि तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी gudipadwa जो आहे तर तो मराठी वर्षातील पहिलाच दिवस आहे. या दिवशी आपण सूर्यदेवांचे सुद्धा आशीर्वाद घ्यायचे आहेत आणि म्हणूनच सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. अशा प्रकारे ही सर्व कामे झाल्यावर तुम्ही तुमची देवपूजा करू शकता. तसेच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र सुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. तसेच तुम्ही संध्याकाळी सुद्धा तुळशीजवळ आवर्जून तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला फूल असलेल्या 2 लवंगा सुद्धा टाकायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या कमी होत असतात. आता आपण जेव्हा गुढी उभारणार आहोत तर गुढी उभारताना आपण गुढीला साखरेची माळ घालत असतो, त्याप्रमाणेच घरातील जे देव आहेत तर तुम्हाला देवघरातील देवांना सुद्धा साखरेची जी माळ आहे तर ती अर्पण करायची आहे. यासोबतच तुमचं जे किचन आहे तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. किचनची जी भिंत आहे, ज्या ठिकाणी तुम्ही गॅस शेगडी ठेवलेली आहे तर त्याच्या समोरच्याच भिंतीवरती तुम्ही हे स्वस्तिक चिन्ह काढू शकता. तुमच्या देवघराजवळ जी भिंत आहे तर त्यावरती सुद्धा तुम्ही स्वस्तिक चिन्ह काढू शकता.
तसेच तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला रांगोळीच्या साहाय्याने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह हे मांगल्याचे प्रतीक मानले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वस्तिक चिन्हाला अतिशय महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर, आपल्या किचनच्या भिंतीवरती, तसेच देवघराजवळ आणि तुम्ही तुळशी मातेजवळ सुद्धा स्वस्तिक चिन्ह काढू शकता. देवघराजवळ सुद्धा तुम्ही रांगोळीने किंवा फुलांच्या पाकळ्याने स्वस्तिक जे आहे तर ते काढू शकता. आणि आपण जे किचनमध्ये स्वस्तिक काढणार आहोत तर ते ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने काढायचे आहे. तर अशा प्रकारे स्वस्तिक चिन्हाला सुद्धा अतिशय महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी या गोष्टी ज्या आहेत तर त्या सुद्धा करायच्या आहेत. तसेच gudipadwa जो आहे तर तो मंगळवारी आलेला आहे आणि यामुळे आपल्याला काय करायचे आहे तर माता अन्नपूर्णेची सुद्धा पूजा करायची आहे आणि आपली जी कुलदेवी आहे तिची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी तुम्ही कुलदेवीला कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. gudipadwa मराठी वर्षाचा पहिला दिवस आणि मंगळवार, तर असा योग आल्यामुळे तुम्ही कुंकुमार्चन करायचे आहे. तसेच लक्ष्मीच्या चरणावरती तुम्ही लाल फूलसुद्धा या दिवशी अर्पण करू शकता. लक्ष्मी मातेचं मंदिर जर जवळपास असेल तर आवर्जून मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून आवर्जून लक्ष्मी मातेला लाल फुलांचा हार किंवा एक का होईना परंतु लाल फूल हे चरणावरती अर्पण करावे, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कधीही कमी पडणार नाही. तसेच गुढी उतरवल्यानंतर सुद्धा आपल्याला काही कामे करायची आहेत. गुढी उतरवल्यानंतर गुढीला घातलेली जी साखरेची माळ आहे तर ती घरातील लहान मुलाच्या गळ्यात घाला किंवा सर्वात वयस्कर व्यक्तीच्या गळ्यात घालून त्या व्यक्तीच्या आपल्याला पाया पडायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य करा किंवा श्रीखंडपुरीचा नैवेद्य करा, परंतु गुढीसाठी आवर्जून तुम्हाला एक नैवेद्य ठेवायचा आहे, तो म्हणजे कडुनिंबाची पाने, त्यासोबत धने आणि गूळ. तर असं एकत्र मिश्रण आपल्याला नैवेद्य म्हणून गुढीपुढे ठेवायचे आहे आणि त्यासोबत तुम्ही पुरणपोळी, श्रीखंडपुरी याचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. यानंतर गुढी उतरवल्यानंतर गुढीसाठी आपण जी कडुनिंबाची ढाळी वापरलेली असते तर त्यातील 21 पाने घ्यायची आहेत. ही पाने व्यवस्थित अखंड अशी बघून घ्यायची आहेत आणि या 21 पानांसोबत आपल्याला काही नाणीसुद्धा घ्यायची आहेत आणि एका पांढऱ्या कपड्यामध्ये किंवा एखाद्या डबीमध्ये आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ही नाणी आणि ही कडुनिंबाची पाने एकत्रितपणे वर्षभर ठेवायची आहेत. पुढच्या वर्षी तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पाने आहेत तर ती आपल्याला विसर्जित करायची आहेत. मातीमध्ये तुम्ही ती विसर्जित करू शकता आणि यातील नाणी तुम्ही वापरू शकता आणि पुन्हा तुम्हाला पुढच्या वर्षी हाच उपाय करायचा आहे. गुढीसाठी आपण जी साडी वापरलेली असते तर साडी वापरताना काळ्या रंगाची साडी चुकूनही वापरू नका आणि gudipadwa झाल्यानंतर ही साडी तुम्ही एखाद्या सौभाग्यवतीला दान स्वरूपात देऊ शकता किंवा घरातील कर्त्या स्त्रीने ही साडी वापरली तरीसुद्धा चालेल.
गुढीसाठी लावलेला जो तांब्या आहे तर त्यामध्ये काही सुट्टी नाणी आपल्याला टाकायची आहेत. तुम्ही 11 रुपये टाकू शकता. एक हळकुंड आणि गव्हाने किंवा तांदळाने हा तांब्या भरायचा आहे आणि एखाद्या मंदिरामध्ये तुम्हाला दान स्वरूपामध्ये हा द्यायचा आहे किंवा एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला सुद्धा दान स्वरूपामध्ये तो तुम्ही देऊ शकता. यानंतर आपण ज्याप्रमाणे काही कडुनिंबाची पाने तिजोरीमध्ये ठेवणार आहोत त्याप्रमाणे घरातील धान्यामध्ये सुद्धा आपल्याला काही पाने ठेवायची आहेत. यामुळे घरामध्ये धनधान्य कधीही कमी पडणार नाही.